नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आपण आज PM Vishwakarma Yojana Shilai Machine याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही जर फॉर्म भरले असेल तर तुम्हाला ट्रेनिंगविषयी माहिती, तुम्हाला ट्रेनिंग कधी दिली जाईल, तुम्हाला 15,000 रुपये कशा प्रकारे मिळणार, कशाद्वारे मिळणार, ठीक आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही झाला, तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की नाही आहात, हे सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, PM Vishwakarma Yojana या योजनेमध्ये भरपूर अशा योजना आहेत. PM विश्वकर्मामध्ये भरपूर योजना आहेत, पण त्यातून त्या योजनेमधून सर्वात गाजलेली योजना म्हणजे शिलाई मशीनची योजना. ठीक आहे, सर्वात गाजलेली आहे. या योजनेसाठी कोण पात्र आहेत, कोणत्या महिला पात्र आहेत, कोणत्या महिला अपात्र आहेत, तर हे आपण आज जाणून घेणार आहोत. तुम्हाला ट्रेनिंग कधी मिळणार, कशा प्रकारे मिळणार, कुठे मिळणार, हे पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर मंडळी बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. ठीक आहे, सर्वात आधी तुम्हाला हा जो PM Vishwakarma शिलाई योजनेचा फॉर्म आहे तुम्हाला मोबाईलवरून भरता येणार नाही. तुम्हाला CSC centre म्हणजे सेतू सुविधा केंद्रामधूनच जाऊन तुम्हाला भरावा लागणार आहे. तो भरल्यानंतर, ठीक आहे, तो जो फॉर्म आहे तो भरल्यानंतर तुम्हाला दोन कागदपत्रे देतात. ठीक आहे, ते कागदपत्रे एक तुमच्याजवळ ठेवायचं आहे आणि एक तुमच्या ग्रामपंचायत असो किंवा नगरपंचायत असो किंवा नगरपालिका असो, महानगरपालिका असो, ठीक आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला एक डॉक्युमेंट द्यायचा आणि एक डॉक्युमेंट तुमच्याजवळ ठेवायचा आहे. ठीक आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही झाला हे कसं चेक करायचं ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी मंडळी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा पण मी हा व्हिडिओ टाकेन तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर हे तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला किंवा नाही झाला तर ते तुम्हाला मी समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा मंडळी, सर्वात आधी या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत तर जाणून घ्या. या योजनेसाठी सगळ्या महिला पात्र राहणार नाही. ज्या महिलांनी शिलाई मशीनचा कोर्स केलेला आहे, ठीक आहे, ज्या महिलांकडे प्रमाणपत्र आहे शिलाई मशीनचं, जो शिलाई मशीन कोर्स केला आहे ते प्रमाणपत्र आहे, त्या महिला या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. ठीक आहे, आणि कोण अपात्र राहणार आहे, ज्याच्याकडे प्रमाणपत्र नाही, ज्यांनी शिलाई मशीनचा कोर्स केला नाही, त्या महिला या योजनेसाठी अपात्र राहणार आहेत. कारण सगळ्याच महिला या शिलाई योजनेसाठी आवेदन म्हणजे अर्ज करून राहिले आहे. ठीक आहे, तर मी त्या महिलांना सरळ सांगणार, एकच सांगणं आहे की तुम्ही या योजनेसाठी ज्याच्याकडे प्रमाणपत्र नाही तर त्या महिला या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू नका. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला, ठीक आहे, तुमचा जो फॉर्म भरला, तुम्ही अर्ज केला, तो जर अप्रूव्ह झाला तर तुम्हाला ट्रेनिंग कुठे दिली जाईल, ठीक आहे, आणि हे 15,000 रुपये तुम्हाला कशा प्रकारे मिळते, तुम्हाला जिल्ह्यामध्ये ट्रेनिंग दिली जाईल की तालुक्यामध्ये ट्रेनिंग दिली जाईल, तर आपण हे माहिती जाणून घेऊ. तर बघा, तुम्हाला तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाल्यानंतर जो अप्रूव्ह कशा प्रकारे चेक करायचा, स्टेटस कशा प्रकारे चेक करायचा, आपण जो अर्ज केला तो मी समोरच्या व्हिडिओमध्ये तर सांगणारच आहे. तर बघा, त्याआधी जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला तर तुम्हाला कॉल येतो. कॉल आल्यानंतर तुम्हाला जे तुमची ट्रेनिंग आहे, तुमचा जो गाव आहे त्या गावाच्या आसपास 15 ते 20 किलोमीटरच्या आसपास तुम्हाला या ट्रेनिंग तुम्हाला दिली जाईल 15 दिवसाची. ठीक आहे, ट्रेनिंग दिली जाईल 15 दिवसाची आणि दररोज 500 रुपये रोजी, ठीक आहे, 500 रुपये रोज तुम्हाला मिळणार आहे ट्रेनिंगसाठी. 15 दिवसाची ट्रेनिंग तुम्हाला 15 ते 20 किलोमीटरच्या आतच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या तालुक्यामध्ये ट्रेनिंग मिळू शकते किंवा तुमच्याजवळ जर तुमच्या गावाजवळ जर तुमचा जिल्हा असेल तर तिथे पण तुम्हाला ट्रेनिंग मिळू शकते, पण 20 किलोमीटरच्या आतच तुम्हाला ही ट्रेनिंग दिली जाणार आहे. ठीक आहे, समजली मंडळी एवढी माहिती. त्याच्यानंतर ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला तर रोजचे 500 रुपये मिळणारच आहे ट्रेनिंगसाठी 15 दिवसाचे. ठीक आहे, ते झाल्यानंतर ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला एक प्रमाणपत्र मिळणार आहे. तर ते प्रमाणपत्र तुम्हाला कशाद्वारे मिळेल, तुम्ही कुठून डाउनलोड करू शकता, कशा प्रकारे डाउनलोड करू शकता, ठीक आहे. तर बघा, हे जे ट्रेनिंग झाल्यावरचं प्रमाणपत्र आहे तुम्हाला ते पोस्टाद्वारे मिळून जाईल. ठीक आहे, तर तुम्ही जे अर्ज जेव्हा तुम्ही केल्या त्यावर जो ॲड्रेस दिले, ठीक आहे, त्या ॲड्रेसद्वारे तुम्हाला घरपोच तुम्हाला पोस्टाद्वारे प्रमाणपत्र मिळून जाईल. ठीक आहे, आणि जरी तुम्हाला पोस्टाद्वारे मिळालं नाही तर ते प्रमाणपत्र तुमच्या मोबाईलवरून कसं डाउनलोड करता येईल तर ते पण मी समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती कधी खोटी माहिती दिली जात नाही. हे झाल्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्र मिळाल्यानंतर, ठीक आहे, तुम्हाला पैसे कशाद्वारे मिळतील, तर बघा मंडळी, हे जे तुम्हाला 15,000 आहेत ते कशा प्रकारे मिळणार आहेत, म्हणजे कसे मिळतील, तर बघा, तुम्हाला हे तुमच्या बँक अकाउंटमध्ये, ठीक आहे, तुमच्या बँक अकाउंटमध्ये हे जे 15,000 रुपये आहे ते मिळणार नाही. ठीक आहे, त्याचं एक तुम्हाला ई वाउचर मिळणार आहे. ठीक आहे, ई वाउचर, त्यासाठी तुम्ही त्या ई वाउचरमध्ये तुम्ही तुमचं जे शिलाई मशीनसाठी लागणारे साहित्य आहे, उदाहरणार्थ शिलाई मशीन आहे, ते तुम्ही खरेदी करू शकता. समजली का मंडळी माहिती? आणि तुम्हाला हा एक प्रश्न पडत असेल की तुम्हाला ट्रेनिंग विषयी माहिती कोण देईल आणि कुठे ट्रेनिंग होईल हे कोण देईल, तर बघा, तुम्ही जेव्हा तुम्ही अर्ज केले होते, CSC सेंटरमध्ये जाऊन, तेव्हा तुम्ही जो मोबाईल नंबर त्यामध्ये दिलेला होता त्यावरती कॉल आल्यानंतर तुम्हाला ट्रेनिंगविषयी माहिती, ट्रेनिंग कुठे होणार आहे, कधी होणार आहे, वेळापत्रक तुम्हाला जेव्हा कॉल येईल त्या कॉलमध्ये तुम्हाला हे वेळापत्रक, कोणतं ठिकाण आहे ट्रेनिंगचं, ठीक आहे, ते पण सांगण्यात येईल आणि केव्हापासून दिनांक म्हणजे पूर्ण वेळापत्रकच त्या कॉलमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल. ठीक आहे. तर बघा मंडळी, हे जे 15,000 रुपये आहेत ते तुम्हाला ई वाउचरद्वारे मिळतील. तर ई वाउचर त्याच्यामध्ये तुम्हाला 1 लाखापर्यंत लोन यासाठी पण सुविधा त्या ई वाउचरमध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला ते जे लोन आहे 1 लाखापर्यंत तुम्हाला मिळणार आहे. तर ते तुम्हाला 18 महिन्यामध्ये तुम्हाला फेडायचं आहे. ते फेडल्यानंतर तुम्हाला 1.5 लाखाचा परत लोन तुम्हाला तुम्ही उचलू शकता. ठीक आहे मंडळी. तर हे जे ई वाउचर आहे तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जो अकाउंट नंबर दिला त्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही हे ई वाउचर जे पैसे आहेत ते तुम्ही प्राप्त करू शकता. ठीक आहे, समजले का मंडळी माहिती? तर ही होती PM Vishwakarma शिलाई योजनाबद्दल माहिती. तर मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती समजली असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, भेटूया आपण उद्याला. नमस्कार.